स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या त्या पक्षाच्या ज्या आहेत ते बैठका सुरू आहेत आणि जवळपास सगळ्याच महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, अशा नेत्यांनी जे आहे ते बैठका सुरू केल्या आहेत आणि त्यातल्या त्यात आज कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. Hingoli जिल्ह्यामध्ये जे आहेत ते येणाऱ्या नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, त्याचबरोबर जे काही निवडणुका होणार हे सर्व निवडणुका स्वबळावर लढण्याचा त्यांनी नारा दिलेला आहे, घोषणा केली आहे. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजपाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार गजाननरावजी घुगे. खरं तर महायुतीतले आमदार यांनी जे आहे ते आज स्वबळाचा नारा दिलेला आहे. आपण या संदर्भात काय माहिती आहे आणि आपली या संदर्भात बैठक वगैरे पार पडली, नेमकं कसं काय?
आमची सतरा तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांची मिटिंग झाली. त्याच्यानंतर आमची परवासुद्धा मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्हाला पक्षानं प्रदेशानं पक्ष स्पष्ट सांगितलेलं आहे की जो तुम्ही युती करण्याकरता जिल्ह्यावर बसा, जिल्ह्यावर बसल्यानंतर तुमची तडजोड करा, तडजोड जर होत नसेल तर त्या ठिकाणी नंतर तुम्ही विचार करा स्वतंत्र लढायचा. पण आजपर्यंत तरी आम्हाला कोणा शिवसेनेकडून किंवा राष्ट्रवादीकडून कोणताही निरोप नाही तडजोडी बसण्याकरता. जर बसलोच नाही तर युती तुटायचा कुठं प्रश्न आला. आणि प्रदेशानं सांगितलं की तुमची जर तडजोड होत नसेल तर भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्षाला सांगावं लागेल आम्हाला, असं तडजोड होत नाही. नंतर पक्ष आम्हाला सांगेल की तुम्ही वरून ते बोलतील, मग शिंदे साहेबाला बोलतील, Ajit Pawar साहेबाला बोलतील, दादाला बोलतील, आणि त्याच्यानंतर जर युती नाही झाली तर मग स्वतंत्र लढा असं आमच्या पक्षानं आम्हाला सांगितलेलं आहे. पण तशी या ठिकाणी बैठक नाही, चर्चा नाही. आणि त्याच्याकडून जर युती तोडायची भाषा असेल तर भारतीय जनता पार्टी सोबत लढा तयार आहे
बरं, जर पक्षानं तुम्हाला आता पक्षाशी तुम्ही चर्चा करणार, पक्षानं जर बैठकीसाठी बसायचं सांगितलं तर मग पुढचं काय असणार?
शंभर टक्के. बघा, आम्ही पक्षाच्या प्रदेशाच्या पुढे जो प्रदेशाध्यक्ष आम्हाला प्रदेशाकडून आम्हाला कळवला जाईल तेच आम्ही पक्षाचा पाळायचे पाळणार. पक्षाकडून आल्यानंतर आम्ही ते सांगितलं, जर प्रदेशाने सांगितलं परत त्यांना बोला तर आम्ही बोलू. पक्षानं आम्हाला सांगितलं, आमच्या पक्षानं सांगितलं, प्रदेशाध्यक्षांना सांगितलं की तुम्ही त्यांना बोला, निश्चित बोलू. त्याच्या बोलल्यानंतर ते काय बोलतात, चर्चा करतात, त्याच्यानंतर आपण ठरवू. आणि ते पुन्हा सांगूत की बा ठीक आहे, आम्ही निरोप देऊन ते तडजोड करायला तयार, बसायला तयार नाहीत, स्वबळाचा नारा देत आहेत. नंतर आमच्या पुन्हा पक्षाला सांगून पक्षानं आम्हाला जे निर्देश देतील त्या ठिकाणी पक्षाचे निर्देश आम्ही पाळू.
पक्षाने जर स्वबळाचे निर्देश दिले तर मग भाजपची तयारी कशी आहे?
एकशे एक टक्का भाजपची तयारी आहे. आपण बघत असाल आजपर्यंत मला वाटते कोण्या पक्षाच्या तालुकावर मिटिंग नगरपालिकेच्या झालेल्या नाहीत. आमची Hingoli, वसमत आणि कळमनुरीत मिटिंग झाली. आमच्या अध्यक्षकरता उमेदवार आलेत, प्रत्येक वार्डात आमच्या ठिकाणी उमेदवार आलेत आणि त्या ठिकाणी आम्ही चाचपणी केली आणि आम्ही चाचपणी करून पक्षाला आमच्या कळवले की या वार्डात इतके उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत. आणि ह्या नगरपालिकेच्या पूर्ण तयारीनिशी आम्ही तयार झालेली आहे. अध्यक्षाचे उमेदवार आमच्याकडे आलेत, वसमतला आलेत, कळमनुरीत आलेत, Hingoli त आलेत, या ठिकाणी श नगरपालिकेमध्ये पूर्ण वार्डामध्ये आमच्याकडे उमेदवार आलेत. आणि त्या पद्धतीने आमच्या पक्षाचे पक्ष हा बघा युती हा नंतरचा विषय, आम्हाला स्वतः आमच्या पक्षाची आम्हाला तयारी तर करावं लागेल ना.
युती लढायची न लढायची हा नंतरचा विषय आहे. पण उमेदवाराचा आम्हाला आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या समाधान तर करावं लागेल. कोण कार्यकर्ता पॉवरफुल आहे, कोण त्याचा पॉवरफुल आहे, आमचा कोण आहे युतीमध्ये, असं मग अशी करून जी होत युती होत असती. पण येणारा माणूस निवडून आला पाहिजे हा माध्यमातून आम्ही युती करत असतो. पण त्यांना युती मान्य नसेल तर आम्ही सोबत लढू निश्चितच. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तिन्ही जागी भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष तुम्हाला या येणाऱ्या काळात दिसेल.
निश्चितच आपण जर बघितलं तर आज सकाळीच कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी Hingoli जिल्ह्यात संपूर्ण स्वबळाचा नारा दिलेला आहे. मात्र ह्या स्वबळाच्या नाऱ्यावरती आमची कुठलीही बैठक झाली नाही, चर्चा झाली नाही असं भाजपाचे जिल्हा अध्यक्ष Gajanan Ghuge यांनी सांगितलं. जर पक्षश्रेष्ठींनी आम्हाला त्यांच्यासोबत चर्चा करण्याचं सांगितलं, त्यांच्यासोबत चर्चेतून मार्ग निघाला तर ठीक, नाहीतर आम्हीही स्वबळा स्वबळावरती निवडणूक लढण्यासाठी तयार असल्याचं माजी आमदार Gajanan Ghuge यांनी सांगितलं. कुठेतरी आजच्या घडीला महायुतीत मिठाचा खडा पडला असंच म्हणता येईल. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.